श्री रमेश आमरे आणि माजी नगरसेविका सौ स्नेहा आमरे यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील मानपाडा परिसरामध्ये नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी विविध प्रकारच्या धार्मिक आणि सामाजिक त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. शनिवारी या ठिकाणी त्रिपाली भजन मंडळच्या वतीने विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे तेलुगू समाजाच्या भातुकम्मा या विशेष कार्यक्रमाचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी देखील या ठिकाणी बंगाली समाजाच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नवोदया ट्रस्ट आणि न्यू बंगाल क्लब यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं श्री रमेश आमरे आणि सौ स्नेहा आमरे यांनी सांगितलं. अत्यंत भव्य दिव्य अशा प्रकारचे सेट्स या ठिकाणी देखील उभारण्यात येतात. या ठिकाणी असलेला नंदी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतो आहे. अत्यंत आनंदी वातावरण आणि अत्यंत विलोभनीय देवीची मूर्ती, प्रचंड मोठ्या संख्येने येणारे भाविक हे या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे.
बोलो राम राम राम, तेरे मन में राम, तन में राम, रोम रोम में राम रे. राम सुमिर ले, ध्यान लगा ले, छोड़ जगत के काम रे. बोलो राम, बोलो राम, बोलो राम राम राम.
भक्ता चापर्णे दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि. सावध्यो भक्तिपूर्वं त्वं चण्डिके व्याधिनाशिनी.
नमोऽस्तु ते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
अ, मी सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देऊ इच्छिते, सर्व ठाणेकरांना. आणि अ, हे आमचं विसावं वर्ष आहे, जेणेकरून अ, याचं एकदम वेगळं म्हणजे सर्व धर्मांना उपभोगता यावं असे आम्ही सर्वांना संधी दिली आहे. अ, पंजाबी लोक भजन कर, बंगाली लोकांना, सिंधी लोकांना, शीख लोकांना, असे जेवढे आपले कास्ट आहेत सगळ्यांना संधी दिली आहे. देवाची प्रार्थना करायची आणि देवाला भावूक करून आपल्याकडे आकर्षित करायची. अ, अशापैकी आम्ही अ, नवरात्र साजरा केला आहे आणि अ, स- अ, प्रभागातील लोकांचा पण चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला आहे.
नवरात्रीबरोबर आमच्या दुर्गापूजा पण चालू आहे. आता अ, पाच तारखेपासनं, अ, आठ ऑक्टोबरपासनं आमचं दुर्गापूजा चालू होणार आहे. आणि मॅडमला, आमरे मॅडमला खूप खूप धन्यवाद. मला ही गोष्टी खूपच आवडली की सगळं कल्चरला घेऊन आता यावर्षी मॅडमनी इथे सगळं प्रोग्राम केलेला आहे. त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आमच्या समस्त न्यू बेंगॉल परिवारकडून मी सगळ्यांना धन्यवाद करते.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.